नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, पंतप्रधान सन्मान निधी योजना याच्याच धर्तीवर लागू केलेली आपल्या महाराष्ट्रातील नमो शेतकरी सन्मान निधी योजना याचे पैसे लवकरच आपल्या खात्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे तीन हप्ते मिळालेले आहेत मित्रांनो आणि चौथ्या हप्त्याची घोषणा लवकरच शिंदे साहेबांनी याचा आढावा घेतला मित्रांनो मंत्रिमंडळ बैठकीत आणि याची तारीखही निश्चित जवळपास झालेली आहे मित्रांनो. बँकेलाही याची पैशाची जी रक्कम होती ती अदा केलेली आहे मित्रांनो. याची अगोदर तारीख आलेली होती मित्रांनो, काही एकोणीस ऑगस्टला शेतकऱ्यांचे खात्यात पैसे येणार आहेत चौथ्या किस्तीचे. मग याच्यात त्याच्यात थोडी काही विलंबही होऊ शकते मित्रांनो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीस ऑगस्टपासून ते पंचवीस ऑगस्ट ह्या बीचमध्ये काही चार पाच दिवसाचा डिले होऊ शकते. तर पंचवीस किंवा सत पंचवीस सव्वीस ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यात पैसे जमा होऊन जातील मित्रांनो. तुमचा जर के वाय सी वगैरे पेंडिंग असेल तर तुम्ही करून टाका मित्रांनो. आता आपला महाराष्ट्रातील कुणी कुणीही शेतकरी वंचित राहायला नको. ह्या चौथ्या हप्त्यापासून तुमचा के वाय सीचा काही पेंडिंग प्रॉब्लेम असेल बँकेचे तर तुम्ही मित्रांनो बँकेत जाऊन फॉर्म फिलअप करून घ्या आणि के वाय सी करून घ्या. कुणीही वंचित राहायला नको. पंचवीस ऑगस्टपर्यंत हंड्रेड पर्सेंट पंचवीस ऑगस्टपर्यंत आपल्या अकाउंटला पैसे जमा होतील मित्रांनो सन्मान निधीचे. हे शिंदे साहेबांची आता खूप न्यूज येत आहे मित्रांनो, न्यूज चॅनलवर पण तर आणि पेपरवर पण मी बघितलं आहे मित्रांनो. पंचवीस ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यात पैसे कन्फर्म आहे मित्रांनो. हे न्यूज हंड्रेड पर्सेंट की पंचवीस ऑगस्टला पर्यंत आपल्या अकाउंटला पैसे येऊन जातील, ह्याच महिन्यात येतील. बँकेला याची रक्कम अदा केली आहे मित्रांनो. लवकरच ते पण याच्या आपल्या अकाउंटला पैसे ते येऊन जातील. फक्त तुम्ही के वाय सी वगैरे काही असेल मित्रांनो पेंडिंग तुमचे तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेत असतो मित्रांनो. अशा.